Hello friends, welcome back to my channel. तर आज मी बनवणार आहे काजू आणि मस्त मटारची भाजी. तर माझ्याकडे ना हे काजू आमच्या गावावरून आणलेले होते, असे पॅकेट्स मला दिले होते आमच्या सासऱ्यांनी. सो ते पॅकेट्स माझ्याकडे बऱ्यापैकी होते, अजून 2-3 पॅकेट्स. तर मी म्हटलं चला आता आपण काजूची भाजीच करूया. तर फ्रीज उघडलं तर फ्रीजमध्ये मटार पण अवेलेबल आहे. तर म्हटलं चला काजू आणि मटारची भाजी बनवूयात. तर तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करते. पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा आवडला तर, आणि स्किप न करता बघा, म्हणजे रेसिपी माझी कशी आहे हे तुम्हाला कळेल. चला तर रेसिपीकडे वळूयात. तर मला काजू खूप जास्त आवडतात, असेच खायलासुद्धा आणि काजूची भाजीसुद्धा. बट ह्या काजूंचा एक प्रॉब्लेम पण आहे की यांना सालं आहेत, म्हणजे हे सोललेले नाही आहेत, मशीनला जे सालासहित मिळतात तसे काढून आणलेले आहेत. तर हे सोलायचा मला खूप जास्त कंटाळा येतो आणि त्याच्यामुळे ह्या पिशव्या तशाच राहिल्या होत्या. जर हे सोललेले असते तर हे तेव्हाच संपून गेले असते. बट ठीक आहे, आता सोलायला तर लागतीलच. तर पहिले काजू सोलून घेते आणि त्याच्यानंतर आपण यांना मस्त कुकरला उकडून घेऊयात. कुकरला लावल्यावरती हे 5 ते 6, 4-5 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित बॉईल होतात, म्हणजे अगदी आपले ओले काजू असतात ना तर तसे होऊन जातात. आणि त्याच्यानंतर आपण त्याची भाजी बनवूयात. हे सोलायला एवढा प्रॉब्लेम नाही होत, कारण अगदी पटकन सोलून होतातही. बट या बाबतीत मी आळशी आहे. हे सालं अशी पटापट निघतात. आणि हे असे सोलताना मोस्टली तुटत नाहीत, अगदी एखाद दुसरा घर तुटतो, पण बाकी तर असे अख्खेच निघतात व्यवस्थित सालं, कारण हे मशीनला लावून आणलेले आहेत आणि मशीनला लावलेले काजू व्यवस्थितच असतात. मशीनला सोलूनसुद्धा भेटतात, सोललेल्याचे काहीतरी जास्त चार्जेस आहेत आणि असे न सोललेल्याचे थोडेफार कमी असं असतं काहीतरी. सो ते न सोललेले आणलेले आहेत आमच्या सासऱ्यांनी. तर पप्पा आमचे असे दरवर्षी काजू आणतात आणि आम्हाला दरवर्षी देतातही. सो इथे मी लावलेले आहेत काजू आपले बॉईल करायला. तोपर्यंत आपण इकडे मटार फोडणीला टाकून घेऊयात, म्हणजेच भाजीच आपली पूर्ण फोडणीला टाकूया. इथे मी त्याच्यासाठी काय काय घेतलं आहे बघा, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर इथे मी कढईमध्ये 2 मोठे चमचे भरून तेलसुद्धा घातलेलं आहे. तेल होऊ दे आपलं गरम, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा.
इथे मी मसाल्यांमध्ये घेतलेलं आहे घरचं लाल तिखट म्हणजे चमचा मालवणी मसाला, 2 चमचे घेतलेले आहेत छोटे चमचे, पाव चमचा हळद, गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि हे आहे धन्याची पावडर. तर हे सगळे मसाले आपण या भाजीसाठी वापरणार आहोत. तेलामध्ये आपण एक तेजपत्ता टाकणार आहोत आणि छोटासा दालचिनीचा तुकडा. 5 शिट्ट्या झालेल्या आहेत, मी कुकर करते बंद. आणि याच्यामध्ये टाकूया हा बारीक चिरलेला कांदा. कांदा मीडियम ते हाय फ्लेमवरती चांगला लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा झालेला आहे चांगला लाल आणि ह्याच्यामध्ये आपण टाकूया आलं आणि लसणाची पेस्ट. तर ही घरगुती मी बनवलेली आलं लसणाची पेस्ट आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर तुम्ही आलं आणि लसूण थोडंसं ठेचून म्हणजे क्रश करून सुद्धा टाकू शकता. तर मी ही अर्धा चमचावर आलं लसणाची पेस्ट टाकते. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कट केलेला टोमॅटो टाकूया. मी हे 2 टोमॅटो घेतलेले आहेत कट करून. तुम्ही कांदा टोमॅटो असाच न टाकता त्याची प्युरी बनवून सुद्धा टाकू शकतात, जसं तुम्हाला आवडत असेल तसं. टोमॅटो सुद्धा चांगला शिजू देत. तर त्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकूयात, म्हणजे काय होईल टोमॅटो पटकन शिजेल. तर इथे आपला टोमॅटो कांदा चांगला तेलामध्ये शिजलेला आहे, फ्राय झालेला आहे. तर आता हे सगळे मसाले जे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये टाकूयात. मसाले चांगले तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. हे बघा आपले काजू सुद्धा इथे छान शिजलेले आहेत, मस्त बॉईल झालेत काजू. आणि इकडे आपल्या मसाल्याला सुद्धा तेल सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण मटार पहिली टाकून घेऊया, कारण मटारला थोडंसं शिजायला पाहिजे. आपले काजू तर शिजलेले आहेत ऑलरेडी. तर आपण काय करूयात, हे काजू जे आपण ह्याच्यामध्ये बॉईल करून घेतले तेच पाणी, कारण हे पाणी गरम पण आहे, तर हेच पाणी मी मटार बॉईल करण्यासाठी टाकते. जेवढं छान आपल्या मटारला उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये काजू पण टाकणार आहोत. तर इथे बघा मटारला चांगली उकळी आलेली आहे आणि आपले काजू अजून थोडा वेळ शिजले तरी चालणार आहेत, त्याच्यामुळे मी लवकरच टाकते याच्यामध्ये. काजू चांगले शिजलेले आहेत पण तरीसुद्धा थोडंसं अजून मटारसोबत शिजतील, कारण मटारला शिजायला काही खूप जास्त वेळ लागत नाही. तर ह्याच्यासोबतच मी काजूसुद्धा टाकते.
होतं आणि टोमॅटोमध्ये सुद्धा मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे बघूनच मीठ टाकायचं आहे. तर आपले हे काजू आणि मटर एकसाथ थोडंसं 5 मिनटं उकळून द्या. तर इथे आपली काजू मटार चांगली मसाल्यामध्ये शिजलेली आहे. हे तुम्ही अशीचही खाल्लात तरीसुद्धा टेस्टी लागते, पण मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे एक मोठा चमचा भरून हे गोडं वाटण. कारण मी ही बनवलेली आहे मालवणी पद्धतीमध्ये आणि मालवणी पद्धतीमध्ये बनवायचं जेवण म्हणजे खोबरं आणि कांद्याचा गोडा मसाला असल्याशिवाय ते जेवण पूर्ण होतच नाही. तर इथे मी टाकला आहे हा गोडा मसाला. तर इथे आपली मस्त ही काजू आणि मटारची भाजी रेडी झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूयात. आपली भाजी तर झालेली आहे रेडी आणि इथे मी करते मिस्टरांसाठी टिफिन रेडी. तर इथे मी भाजी पॅक करते आणि ह्याच्यासोबत मी मस्त बनवलं तांदळाच्या भाकरी, तर भाकरीसुद्धा पॅक करते. तर इथे भाकरी पण पॅक केलेली आहे आणि गाजर होते माझ्याकडे, तर एका डब्यामध्ये थोडीशी मी गाजर पण देते. सो गाईज, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. Thank you for watching guys.